नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज ना आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची आलेली प्रचिती एका ताईंची मी तुम्हाला सांगणार आहे. ती ताई आहे, तिचं नाव आहे सुनीता. ती ताई माझी मैत्रीण आहे. तिने स्वतः मला ही सांगितलेली खरी घटना आहे. तर सुनीता ताई असते, तिचा एक मुलगा असतो. मुलगा एम बी बी एससाठीची तयारी करत असतो, म्हणजे नीटची तयारी करीत असतो बारावीच्या नंतर. तर मग तिला चाललेलं असतं की माझ्या मुलाला नीटला चांगली एक्झामला मार्क पडतील का, माझ्या मुलाला एम बी बी एसला नंबर लागेल का हो चांगल्या कॉलेजला. मग ती असंच एक दिवस खूप चिंतेत असते. चिंतेत असल्याच्यानंतर मग तिला वाटतं की तिच्या शेजारी एक स्वामींचा मठ असतो, जिथं राहत असते त्या गावामध्ये, तिथं जाती, मठामध्ये जाते, नारळ वगैरे खडीसाखर घेऊन स्वामींच्या पायावरती ठेवते. स्वामी महाराज, तुम्हीच माझे सर्वस्व आहात, तुम्ही मला ह्याच्यातून मार्ग दाखवा, माझ्या मुलाला नीटमध्ये चांगले मार्क मिळू द्या. तो खूप अभ्यास करतो, मुलगा हुशार असतो, अभ्यास पण खूप करत असतो, पण एवढं करूनही त्याला मार्क कमी पडत असतात, त्यामुळे त्याला कॉलेज नीट भेटत नसतं. मग त्याच्यानंतर ते एक वर्ष मुलगा बोलतो मम्मीला की मी ड्रॉप घेतो, एक वर्ष मी चांगला अभ्यास करेन मम्मी, आपण दुसऱ्या वर्षी आपण कॉलेजला ट्राय करूयात. मग ते एक, एक वर्ष ड्रॉप घेतल्याच्यानंतर मग ती तो अभ्यासाला लागतो. हिची पण स्वामी सेवा चालू असते. स्वामी महाराज, ह्यावेळेस तरी तुम्ही मला नक्की फळ द्या, माझ्या मुलाला चांगल्या मार्काने पास करा, किंवा त्याचं आहे जे स्वप्न ते पूर्ण होऊ द्या, तो खूप मेहनत करतो, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. अशी तिची नितांत प्रार्थना चालू असते स्वामींपुढं. गुरुवारच्या आरतीला जाणं, घरामध्ये स्वामींची सेवा करणं, हे तिचं नित्यक्रम चालू असतो. मग हे बघता बघता एक वर्ष होतं. एका वर्षाच्या नंतर मग त्या मुलाचा, त्यांनी पण खूप छान अभ्यास केलेला असतो, त्याचा पण विश्वास असतो स्वतःवरती आणि त्याच्या आईचा विश्वास असतो स्वामींवरती. दोघांचंही आपापल्या जागेवर विश्वास भरपूर असतो. मग त्याची एक्झाम होतात, एक्झाममध्ये त्याला मार्क पडतात, चांगले मार्क पडतात. मार्क पडल्याच्या नंतर तरीही त्याला ॲडमिशन भेटायला प्रॉब्लेम येतो. ॲडमिशन भेटायला प्रॉब्लेम आल्याच्यानंतर मग ते अक्कलकोटला जाते स्वामींच्या दरबारामध्ये. स्वामी महाराज, मी एवढं करून मी तुमच्याकडे हीच गोष्ट मागितली होती की माझ्या मुलाला नीटमध्ये चांगले मार्क्स मिळावेत, त्याला चांगलं कॉलेज भेटावं, माझी ही मनोभावे माझी ही इच्छा आहे. त्यांनी पण खूप प्रयत्न केले, तर आता तुम्हाला मला तुमची साथ हवी आहे, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, ह्याच्यातून मला मार्ग दाखवा. मग एवढं होऊन पण त्याला महाराष्ट्रामध्ये नाही नंबर लागत त्याचा, पण महाराष्ट्राच्या बाहेर त्याचा इंजिनिअरिंगला एम बी बी एससाठी नंबर लागतो आणि तो मुलगा तिकडे एम बी बी एसच्या तयारीसाठी जातो. तर ही असते स्वामींवरची श्रद्धा किंवा त्यांचं केलेली आपण प्रार्थना, ते आपले सगळे इच्छा पूर्ण करतात. पण हा थोडी आपली परीक्षाही घेतात. त्या परीक्षेच्या काळामध्ये आपण त्यांच्यावरची निष्ठा, त्यांच्यावरचं प्रेम, त्यांच्यावरची भक्ती कायम आपण ठेवली पाहिजे. असं नाही आहे की आत्ता मला हे दिलं नाही मग नंतर देईल की नाही.
असं नाही पाहिजे. तर त्यांच्यावरती आपली श्रद्धा पाहिजे. तर हे आलेला स्वामींचा अनुभव. तरी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
जी गोष्ट करायचीच नाही त्यात पडून.